मित्रांनो राम राम. आज आपण अतिशय महत्त्वाचा एक पार्ट पाहणार आहोत, तो म्हणजे connective tissue. Connective tissue म्हणजे संयोगी टिश्यू किंवा पेशी किंवा ऊतक, संयोजी ऊतक जे सांध्या सांध्यांना जोडून ठेवते किंवा म्हणजे हाडा हाडांना जोडून ठेवते किंवा हाड आणि मसल्स यांना जोडून ठेवते, अशा म्हणजे connective tissue. त्याच्यामध्ये शरीरातील असे ऊतक जे इतर ऊतकांना आणि अवयवांना जोडते, आधार देते, संरक्षित करते किंवा त्याला आवरण देते किंवा वेढते. यामध्ये कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये सेल्स, फायबर्स आणि मॅट्रिक्स. सेल्स म्हणजे पेशी, फायबर्स म्हणजे तंतू, जे टेंडॉन्समध्ये किंवा लिगामेंट्समध्ये जे फायबर्स असतात ते फायबर्स, आणि मॅट्रिक्स जो एक गुळगुळीत पदार्थ असते तो मॅट्रिक्स म्हणजे एक चिकट द्रव, जेलसारखा चिकट द्रव, तो त्याला म्हणतात मॅट्रिक्स. आता लूज यामध्ये कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये किती प्रकार आहेत? त्यामध्ये तीन प्रकार आहेत. लूज connective tissue, मी हे थोडं पाहूनच सांगून राहिलो जेणेकरून आपलं हुकायला नाही पाहिजे. लूज connective tissue म्हणजे त्याला सेल संयोजित ऊतक असे म्हणतात. ऊतकामध्ये जागा भरून काढते. लूज connective tissue म्हणजे सैल संयोजी ऊतक म्हणजे लूज connective tissue. या ऊतकाचं काम काय आहे? ऊतकामध्ये ऊतकांमध्ये जागा भरून काढते, अवयवांना स्थिर ठेवते. उदाहरणार्थ ॲरिओलर टिश्यू. दुसरी गोष्ट ॲडिपोस टिश्यू. ॲडिपोस टिश्यू म्हणजे चरबी आपल्या पोटावर साठवलेली किंवा काही अवयवाच्या मध्ये त्यांना खूप जास्त हालचाल होऊ नये, चालताना बोलताना वगैरे वगैरे त्याला सपोर्ट देत असते, ते असते ॲरिओलर टिश्यू. आणि दुसरी आहे डेन्स connective tissue, त्याला घन संयोजी ऊतक.
दुसरा प्रकार आहे त्यामधला घन संयोजी टिश्यू म्हणजे डेन्स connective tissue. मजबूत तंतूंनी भरलेले असते हे. मजबूत तंतू, तुझे टेंडॉन्स असतात ते मजबूत तंतूंनी असते भरलेले असतात, मजबूत तंतूंनी भरलेले असते. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये टेंडॉन्स, त्याला आपण स्नायूबंधन म्हणतो, स्नायूबंधन. आणि लिगामेंट्स, लिगामेंट्स जे दोन हाडामध्ये असते ते असतात लिगामेंट्स. स्नायू म्हणजे हाड आणि मसल्स यांना जोडणारं स्नायूबंधन म्हणजे टेंडॉन्स, हाड आणि मसल्स. तर टेंडॉन्स हे बोन्सला हालचाल करण्यासाठी ताकद देतात आणि लिगामेंट्स हे दोन बोन्सना बांधून ठेवतात, म्हणजे एका एका जागेवरती, म्हणजे एका सरळ पोझिशनमध्ये, त्याला म्हणतात लिगामेंट्स, म्हणजे त्याला म्हणतो आपण संधिबंधन. आणि तिसरा आहे स्पेशलाइज connective tissue म्हणजे विशिष्ट संयोजी ऊतक. त्या स्पेशलाइज कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये चार प्रकार आहेत. त्याच्यामध्ये त्यामध्ये येतात पहिले बोन्स, हाडे. शरीराला त्याचं काम काय हाडाचं? शरीराला आकार व आधार देणे. नंबर दोन कार्टिलेज, उपास्थी. उपास्थी हे काय असते? कार्टिलेज म्हणजे जे आपल्या सांध्यामध्ये, नी जॉईंट्समध्ये याला जी कव्हर असते, कव्हर असते ती लवचिक कव्हर, ती कडक असते, खूप लवचिक नसते, कडक असते आणि ती काय करते, सांध्याला आधार देते आणि ती गुळगुळीत असते. गुळगुळीत म्हणजे चोपडा असते, खरबड नसते. खरबड असतं तर त्याच्यावरती ते सांध्यावर म्हणजे हाडावर हाड आणि कार्टिलेजवर कार्टिलेज सरकणार नसतं. म्हणजे काय आहे, हे जे सांधा आहे समजा, हे दोन हाडं आहेत, हे याच्यावर समजा याला असं व्हायचं तेव्हा ते झाले नसते, गुळगुळीत असतात ते आणि ते आधार देत असतात. नंबर तीन आहे ब्लड. ब्लड रक्त. याचं काय काम आहे? पोषक तत्वे एका भागापासून म्हणजे जसं की ऑक्सिजन हे लंग्समधून घेऊन तुमच्या पेशीपर्यंत पोहोचवणे आणि ग्लुकोज हा आपल्या इंटेस्टाईन किंवा लिव्हरमधून घेऊन ते आपल्या पेशीपर्यंत पोचवणे आणि पेशीमधलं जे काही घाण द्रव्य आहेत, घाण वायू आहेत, ते लंग्सपर्यंत पोचणे पोचवणे किंवा तुमच्या युरिनरी सिस्टीमपर्यंत पोचवणे किंवा तुमच्या बिलियरी ट्रॅक्ट लिव्हरपर्यंत पोहोचवणे, म्हणजे बिलियसच्या मार्फत ते त्याचं
ते राहायच नाही ना. ते बिस्किट आणलं का? हं? नाही मग काय आणायचं तुला? काय घ्यायचं? हं? तुला काय घ्यायचं?
उत्सर्जन होईल किंवा तुमच्या स्टूलपर्यंत पोहोचवणे, म्हणजे रेक्टमपर्यंत. त्याच्या त्यानंतर त्याचा चौथा प्रकार आहे लसिका, लिम्फ. लिम्फ म्हणजे एक पातळ लिम्फॅटिक सिस्टीम, जो निळसर कलरचा असते, तो पातळ कलरचा असते, पांढरा सफेद, निळसर नाही. तर ती लिम्फ, त्या लिम्फचं काम काय आहे? रोगप्रतिकार व द्रव्य संतुलन, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे आणि द्रव्य संतुलन करणे. तर या सर्वांमध्ये काय असते, या सर्वांसाठी शिलिशिया नावाचा जो ट्वेल्व टिश्यू रेमेडीजमधील जो पदार्थ लागते तो पदार्थ या या सर्वांसाठी आवश्यक आहे, शिलिशिया. जर समजा शिलिशिया याला कमी पडला आपल्या शरीराला तर मग त्याला काय होईल, त्याच्यामध्ये जे जे काही बिघाड होईल तो शिलेशिया प्रूव्ह केल्याच्या नंतर ते लक्षणं मिळतील आपल्याला. ठीक आहे. तर आज आपण काय पाहिलं, connective tissue म्हणजे संयोजी ऊतक, हे अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. ठीक आहे, धन्यवाद, राम राम. यापुढं आपण ट्वेल्व टिश्यू रेमेडीज याचं प्रत्येकाचं मराठीमध्ये भाषांतर पाहणार आहोत. माझं माझा प्रयत्न चालू आहे तो की या जे ट्वेल्व टिश्यू शुजलर्समधून जे ट्वेल्व टिश्यू रेमेडीजचं मराठीमध्ये भाषांतर करून ते अतिशय सोप्या पद्धतीत सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा चालू आहे प्रयत्न. तर यापुढे सर्व ट्वेल्व टिश्यू रेमेडीज मी हळूहळू हळूहळू कोणत्या पेशीमध्ये कोणता पदार्थ कमी पडला म्हणजे काय होणार, <clears throat> जास्त झाला म्हणजे काय होणार आणि त्याला दुरुस्त कसं करायचं हे आपण पुढच्या काही एपिसोड्समध्ये पण ते पाहणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद, राम राम.